शंभूराजा शेवटचा दिवस. क्षेत्र आहे संगमेश्वर. आणि संगमेश्वराच्या तीरावरती त्या असणाऱ्या शिवपिंडीवरती अभिषेक घालायला छत्रपती धर्मवीर संभाजीराजा गेले. राजा संभाजीराजांच्या सोबत आहेत ते कवी कलश. अभिषेक सुरू केला म्हणजे धर्मवीर संभाजीराजांनी. आणि त्या महादेवाला एका तांब्याच्या कलशामध्ये दूध घेतलं आणि महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायला सुरुवात केली. हे महादेवा, शंभो, हर हर महादेव, हे शिवशंकरा, या महाराष्ट्रामध्ये होणारा हा अत्याचार हा विरून जावा. माझ्या प्रत्येक मावळ्याच्या अंगांगात आग रग धग निर्माण व्हावी देवा. तुझ्या ताशेवरती आम्ही पुढची पावलं टाकत निघालोय आणि आज पावलानं हा परमपवित्र भगवा ध्वज फडकत राहावा. प्रत्येकाच्या धमन्यातलं रक्त सळसळून उठावं. आणि महादेवा, तूच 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 कर्ता धर्ता आमचा. हर हर महादेवा, हर हर महादेवा, हर हर महादेव. शिवपिंडीवरती असा अभिषेक घालण्यात आला. दुधाचा अभिषेक त्या शिवपिंडीवरती घालताना थरथराट व्हायला लागला. एका बाजूला शिवपिंडीवरती अभिषेक होतोय आणि दुसऱ्या बाजूला ऐकू यायला लागल्या घोड्यांच्या टापा. एका कासाऱ्या सेवकाच्या कानावरती आल्या किंकाळ्या आणि त्या किंकाळ्याने जणू काय असणारा तो सह्याद्री दणाणून गेला. आणि एक बातमी येऊन पोहोचली त्या धर्मवीर संभाजीराजाच्या सेवकाच्या कानावरती. कवी, आपण फसलो कवी. 80,000ची फौज धाडली आहे कवी. राजांना सांगा, आपण अडकलो गेलो, इथून निघायला पाहिजे. धर्मवीर संभाजी राजाकडे कवी कलश गेले आणि कवी कलशांनी हात ठेवला आणि धर्मवीर संभाजी राजाला बोलते झाले, राजू चला आपणास निघायास हवे. कवी, अभिषेक घालतोय आम्ही महादेवाला आणि तुम्ही जाण्याची भाषा करता. राजू, शत्रू उशाला येऊन बसलाय राज. घोड्यांच्या किंकाळ्या येतात, घोड्यांच्या टापांचा आवाज येतात राज. <laughs> कवी, आम्ही या किंकाळ्या ऐकल्या नाहीत का कधी? का आम्ही या घोड्यांच्या ताफा कधी आमच्या कानाने ऐकल्याच नाही? कित्येक वेळा या संभाजी राजाला पकडण्याचा मानस त्या औरंग्यानं धरला आणि कित्येक वेळा आम्ही त्याच्या तावडीतून असे निसटून गेलो, त्याच्या बापालाही कळालं नाही कवी. पण कवी, एक सांगा ना मला, आज पकडून दिलं, कोणालाच माहिती नव्हतं आपण इकडे येणार, मग आम्ही पकडलो कोणामुळं? कवी कलश शांत झाले. राजा, तुम्ही न ऐकाल तर बरं होईल. नाही कवी, तुम्हाला सांगितलंच पाहिजे की आम्हाला पकडून कोणी दिलं. राजा, आपल्याच माणसाने, आपलेच गद्दार झाले राजा. आपली माणसं हो राजा. नाव काय त्याचं? नका विचारू राजा, त्रास होईल तुम्हाला. कवी, आम्हास त्रास तर आपल्याच माणसाने हा शब्द झाल्यावर झालाय. नाव सांगाल का त्याचं? राजू, तुम्हाला ज्यानं पकडून दिलाय त्याचं नाव आहे तुमचा सख्खा मेवणा गणोजी शिर्के. 169 लढाया करणारा राजा. सख्ख्या मेवण्याचं नाव ऐकलं गणोजी शिर्के आणि मटकन खाली बसला. डोळ्यातून कधी अश्रू नव्हता, त्या राजाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा त्याच वक्ताला आल्या. राजू, चला. नाही कवी, हरलो आम्ही आज कवी.
ह्या हिंदूंनी माझा घात केला. हे हिंदू सततच घात करतात. हे हिंदू जाती जातीत भांडतात, भावकी भावकी भांडतात, गावागावात भांडतात. पण या हिंदूंचं ज्यावेळेस धर्मयुद्ध होतं, हेच हिंदू बुडात पाय घालून पळून जातात. या औलादीचे हे हिंदू आहेत. माझ्या सख्या मेहुण्याला मी काय कमी केलं होतं, ते माझ्या सुपारी घेऊन गेला. यापेक्षा मेलेलं बरं, जगण्याची इच्छाच नाही आम्हाला. राजा, आमच्याकडे बघून चला ना राव. कवी, तुम्ही कोण कुठले, पण कवी तुम्ही आम्हाला कधी परक नाही केलं राव. आणि माझ्या सख्या मेवण्यानं माझा घात केला. ही दोन असणाऱ्या मित्रांची चर्चा चालली आहे, तोपर्यंत एका बाजूनं तलवारी, समशेरी, बर्चे वगैरे धावून आले. त्यातल्या एका मुसलमानानं एक असलेला साखळदंड त्यांच्या अंगावरती फेकला. साखळदंड करकचून बांधला. एवढा करकचून बांधला की साखळदंड बांधताना त्यातून रक्त यायला लागलं. साखळदंडांना परत लावल्या गेल्या टोचणाऱ्या बोचणाऱ्या तलवारीच्या टोकी. एक बोटभर आत घुसलेल्या असायच्या. हे ऐकायला शिवचरित्र आवडत नाही ना, जे पळपुट्यासारखे गेले ना त्याने ऐका. माझ्या शंभूराजाला उघडा केला. एकही वस्त्र अंगावर नव्हतं ठेवलं त्याच्या या हरामखोराने. त्याला लाकडाची, हसू नका पाठीमागं, मी जागेवर बंद करेन, मस्करी नाही विषय हा. जाऊ द्या. शंभूराजाचे तलवारीची पाती लावली.
शंभूराजाला उलटा उंटाला बांधला. उंट पुढे चालायचा आणि शंभूराजा माझ्या उलट्या पावलाने उंटाच्या पाठीमागनं चालायचा. कुणीतरी यायचं, संभाजीराजाला घाणघाण शिव्या द्यायचं. कुणीतरी यायचं, संभाजीराजाला माती टाकायचं, वाळू फेकायचं. एखादा यायचा, संभाजीराजाच्या तोंडामध्ये असा खातिरा घालायचा, सोसत राहिला. कुणीतरी यायचं पाठीमागून, त्या उंटाची शेपटी पिरगाळायची, उंट थया थया नाचायचा. जसा उंट थया थया नाचायचा, टोचणारे बोचणारे तलवारीची पाती आतमध्ये चरकन घुसायची, रक्ताची चिळकांडी वडायची. एकच आवाज यायचा, जगदंबा, जगदंबा, जगदंबा. वरात निघाली आपल्या राजाची. शिवजयंतीला नवीन नवीन कपडे घालून शिवभक्त मिरवले जातात. शिवजयंतीला मिशीचा पीळ देऊन, दाढी वाढवून, चंद्रकोर लावून, दारव्हा पिऊन त्या डीजे पुढे नाचणारे शिवभक्त लाचार. संभाजीराजांचा कधी बलिदान मास पकडत नाही. संभाजीराजाला फरफटत त्या औरंग्याच्या समोर आणला आणि औरंग्याच्या समोर आणून सांगितलं, मी थोडक्यात सांगतो, मानसिकता कळते सगळं. संभाजीराजाला विचारलं, बोल संभा, तुम्ही इस्लाम कबूल है, होतोस का मुसलमान? त्या संभाजीराजानं सांगितलं, धर्म म्हणजे आस्था, धर्म म्हणजे प्रतिष्ठा, धर्म म्हणजे वैभव, धर्म म्हणजे संपत्ती. हिंदुत्व सोडून, हिंदू धर्म सोडून मी कुठल्याही धर्मात जाणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल. बहुत बोलती है जुबान इसकी, असा बोलला गेला. आणि चार हापसी आले, उखाड़ के फेंक दो इसकी जुबान को. आणि संभाजी राजाची जीभ छाटायला पुढे आले. संभाजी राजाचा जबडा उघडत नव्हता. एक हातोडा आला, सपदिशी वार झाला, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. आई हा शब्द आला तसा आ केला, आतमध्ये एक सांडसी गेली, पकडली आणि दोघांनी ओढून वीतभर जीभ बाहेर काढली.
शिवभक्त, शंभू भक्त की ज्या शंभू भक्तांना शंभू चरित्र ऐकावंसं वाटत नाही असे. वीतभर जीभ बाहेर ओढून काढली, तलवार समोर आली आणि औरंग्या बोलता झाला, "ऐसे मत काटो उसकी जुबान को." त्याची अशी जीभ कापू नका, भुईमुंगाच्या शेंगा उपसून काढतात तशी उपसून जीभ काढा. चौघांनी धरलं एकमेकाला आणि जीभ उपसायला सुरुवात झाली. तरी ताकद कमी पडत होती म्हणून संभाजीराजाच्या छाताडाला पाय लावला दोघा जणांनी आणि जीभ उपसायला सुरू झाली. घाट्यातून जीभ बाहेर आली आणि रक्ताचा धबधबा सगळ्या छातीवरून ओरवरून गेला. महाराष्ट्राचा युवराज, हिंदवी स्वराज्याचा युवराज राजा हा मुका झाला. दिवस दुसरा उजाडला गेला. काढून टाका डोळे याचे, मुसलमान होत नाही तो. मग तापलेल्या सळया तयारच होत्या.
भीमा इंद्रायणी तीरी वढू तुळा.
तापलेल्या सळया पुढून पुढे यायला लागल्या.
मृत्युंजय संभाजी.
संभाजीराजा विचार करायला
मृत्यू ही थिजला.
धर्मरक्षणाकरता ही शिक्षा द्यावी या हरामखोराने.
बाळ.
पर्यंत सळया आल्या. डोळे मिटले, पुढे आले आऊसाहेब, छत्रपती शिवाजी राजा. पण फक्त भगवा ध्वज. हर हर महादेवा. याजसाठी का केला होता अट्टहास? आलेल्या तप्त सळया डोळ्यात कधी घुसून गेल्या आणि नुसत्या खोकण्या सोडल्या. ओरडावं तर तोंडातून आवाज येत नव्हता. दिवस तिसरा उजाडला, पकड घेतली आणि कानात पकडली, कान उपसून काढला. लाचार हरामखोर हिंदू, ज्यांना हिंदू धर्माची जाण नाही असे.
मरणाने तरी शरणात स्वार्थाने लाचार ना
दिवस चौथा.
जीवन दे रणांगणी.
पकड घ्यायची, या नखात घालायची, नख उपसून काढायचं.
दुःख सिंधू करुनी पार.
तापलेली तलवार घ्यायची आणि
शिवमय हा जागर.
बटाटा सोलतात तशा साली सोलून काढायच्या.
पराक्रमाचा सागर
ही कथा नाही ना, ही गोष्ट आहे. ही घडलेली सत्य परिस्थिती आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी राजांच्या पोराची, धर्मवीर संभाजी राजाची. पण अभिमान आहे मला माझ्या राजाचा. मरून गेला पण मुसलमान धर्म स्वीकार नाही केला, हिंदू म्हणूनच अजरामर राहिला. अशा राजाचे आम्ही लेकरं आहोत. असा 39 दिवस हाल हाल करून मारला त्या भडव्यानं, औरंग्यानं माझ्या संभाजी राजाला. तरी काही जण मला कधी कधी म्हणतात की महाराज, त्याला तुम्ही औरंग्या बोलता. हो, बोलतो, बोलणार, कारण माझं तत्व आहे, कुत्र्याला मी कुत्राच बोलणार. माझ्यात ती उमेद, माझ्यात ते धाडस आणि माझ्यात ते कर्तृत्व मी ठेवतो. निघाली माणसं. जावा आजी जावा, गडबड झाली असेल तुम्हाला. हिंदू आहेत आपले, असेच असणार. म्हणून मी जिथं सांगायचं तिथं जे म्हटलं ना महाराज सांगतो, मला अपमान वाटतो तो, मग कथेचा अपमान होतो.